नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एक लाख वीस हजार रुपयात घर बांधायचे कसे? ग्रामीण भागातील लाभार्थ्यांची ओरड. सावनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना व शबरी आवास योजना द्वारे घरकुलाचे काम सुरू आहे. परंतु ग्रामीण भागामध्ये या योजनेकरिता शासनाकडून एक लाख वीस हजार रुपये दिले जाते. एवढ्याशा तुटपुंजी रकमेमध्ये घरकुल होत नसल्याचे ग्रामीणमध्ये राहणारे लाभार्थी सांगत असल्याचे बोलले जात आहे. सध्याच्या काळामध्ये विटा, सिमेंट, लोहासन मजुरीचे भाव गगनाला भिडले असताना शासनाकडून मात्र घरकुलासाठी केवळ एक लाख वीस हजार रुपये अनुदान दिले जाते. एवढ्याशा पैशात घरकुल बांधायचे कसे असा प्रश्न लाभार्थ्यापुढे उभा ठाकला असून अधिकाऱ्यांनी काय उत्तर द्यावे कळेनासे झाले आहे. शहरी भागात दोन लाख पन्नास हजार रुपये दिले जाते, परंतु ग्रामीण भागामध्ये एक लाख वीस हजार रुपये दिले जाते. असा भेदभाव का असा प्रश्न ग्रामीण भागातील लाभार्थी करीत आहे. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.
घरकुल जे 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 न- शहरी विभागमध्ये एक दोन लाख पन्नास हजार भेटते आणि ग्रामीणमध्ये एक लाख वीस हजार रुपये भेटते, याच्यावर आपलं मत काय?
नमस्कार. सर्वप्रथम मी इंडिया न्यूज अठ्ठावीस या चॅनलचे आपल्या गडेगाव ग्रामपंचायतमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. जे घरकुलचं जे गव्हर्नमेंटनं जो मतभेद करून ठेवला आहे शहरी भाग व ग्रामीण भाग, यामध्ये फरक असा की गव्हर्नमेंटला वाटत आहे की सिटीमध्ये मटेरियल खूप महाग आहे, पण उलट श- खेड्यामध्ये दहा वीस रुपये सिमेंटच्या बोरीमागं जास्त घेतात, विटाचे बी रेट जास्त आहे आणि जे बाकी लोह्याचे बी रेट सिटीपेक्षा जास्त आहे. फक्त राहिलं थोडं वाळूच्या वगैरे याच्यामध्ये तफात राहते. पण गव्हर्नमेंटनं इतक्या रुपयाचा फरक की जेणेकरून एक लाख रुपयाचा फरक आहे, त्यामध्ये एवढी तफावत ग्रामीण व सिटीमध्ये व मतभेद करून म्हणजे सिटीतल्या लोकांना तुम्ही जास्त पैसे देऊन राहिले आणि खेड्यातल्या लोकांना कमी पैसे देऊन म्हणजे कोण गव्हर्नमेंटला काय साध्य साधायच्या याच्यामध्ये हा मतभेद आम्हाला ग्रामीणच्या भागातील लोकांना व घरकुल लाभार्थ्यांना समजून सुद्धा येऊन नाही राहिला आहे. यामध्ये गव्हर्नमेंटनं दुरुस्ती करावी अशी माझी इच्छा आहे.
करू का?
किती मिनिटं?
करू का हे व्हिडिओ?
नाही नाही एक लाख वीस हजार रुपये घरकुल आहे, ते गरीब लोकांना परवडून नाही राहिला, तर शासनाला तुम्हाला कोणती मागणी करायची?
मी देवेंद्र नरहरी गाडगे, उपसरपंच, ग्रामपंचायत निमतलाई. माझी शासनाच्या वत मागणी आहे की जे ग्रामीण भागात जी घरकुल योजना चालू आहे, त्या घरकुल योजनेचे एक लाख वीस हजार रुपये अनुदान देते आहे. मागील दहा ते बारा वर्षापासून तेच अनुदान चालू आहे आणि त्यामध्ये घरकुल पूर्ण होत नाही. ते जनतेची फसवणूक आहे, ग्रामीण भागातील जनतेची फसवणूक आहे. तरी शासनाच्या वतीने या ठिकाणी शहरी भागात जे अडीच लाख रुपये देते ते ग्रामीण भागात द्यावे अशी शासनाकडे माझी मागणी आहे, विनंती आहे. आणि शासनाला हे जाग यावं की त्या महागाईच्या काळात एक लाख वीस हजार घरकुल पूर्ण होऊ शकत नाही आणि जनतेला फसवू नये, जनतेची दिशाभूल होऊ नये, यासाठी शासनानं अडीच लाख रुपये अनुदान द्यावं अशी मी माझी ग्रामपंचायतच्या वतीने मागणी करतो.